पांडुरंगाने राज्यावरची संकटे दूर करण्याची शक्ती द्यावी सन्मार्गाने चालण्याची सुबुद्धी द्यावी बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरिता आशीर्वाद द्यावा असे साकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घातले आषाढी शुद्ध एकादशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीचे शासकीय महापूजा मुख्यमंत्री फडणवीस यांनी सपत्नीक तसेच मानाचे वारकरी कैलास दामू उगले कल्पना कैलास उगले यांच्या समवेत केली त्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं मुख्यमंत्री महोदय यांचा सत्कार प्रसंगी ते बोलत होते यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे जलसंपदा मंत्री, जल मंत्री गिरीश महाजन गृहराज्यमंत्री पंकज भोयर सौ अमृता फडणवीस आमदार समाधान आवताडे आमदार सचिन कल्याण शेट्टी आमदार बाबासाहेब देशमुख आमदार सिंह मोहिते पाटील आमदार संजय सावकारे आमदार देवेंद्र कोठे आमदार अभिजित पाटील विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्यासह समितीचे सर्व सदस्य व अन्य मान्यवर उपस्थित होते